एकदा समर्थ रामदास यांची स्वारी आपल्या शिष्यांसह एका गावी 2 दिवसांसाठी मुक्कामास गेली होती. त्यांचे शिष्य आळीपाळीने गावात भिक्षेसाठी जात. त्याप्रमाणे एक शिष्य झोळी काखेला लावून झांजा वाजवीत आणि रामदास गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी असे म्हणत चालला होता. घर दिसले की तेथे थांबायचे, खड्या आवाजात एक श्लोक म्हणायचा. भिक्षा घेऊन कोणी आले तर घ्यायची, नाहीतर तसेच पुढे जायचे. ह्या समर्थांनी घालून दिलेल्या रिवाजाप्रमाणे तो चालला होता. काही ठिकाणची भिक्षा घेऊन तो असाच एका घराजवळ उभा राहिला आणि खड्या आवाजात त्याने श्लोक म्हटला, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. पण एवढा त्याचा अर्धा श्लोक होत आहे तोच आतून एक गृहस्थ तरातरा बाहेर आला आणि म्हणाला, कोण रे तू? कोणाचा शिष्य आहेस? दाढी जटा वाढलेल्या, अंगावर भस्माचे पट्टे, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा असा तो गृहस्थ पुढे म्हणाला, तू समर्थ रामदासांचा शिष्य ना? मग ऐक माझी भिक्षा, उद्या सूर्यास्ताच्या आत तुला मरण आहे. असे म्हणून तो गृहस्थ आत निघून गेला. समर्थाच्या शिष्याला गंमतच वाटली. तो म्हणाला, ठीक आहे. तो हसत पुढे निघाला. पुढल्या घरी पुन्हा तो श्लोक म्हटला. तेथे त्याला भिक्षा मिळाली. पण तेथील गृहस्थ त्याला म्हणाला, त्या घरातला दाढीवाला तुम्हाला काय म्हणाला हो? समर्थ शिष्य म्हणाला, तो म्हणाला उद्या सूर्यास्ताच्या आत तू मरणार. तो दाढीवाला तिरसट आहे काय हो? भिक्षा घालायची नाही तर हे काय बोलणं? त्यावर तो गृहस्थ म्हणाला, अहो तो दाढीवाला वाचासिद्ध आहे, तो बोलेल तसेच बरोबर होते, तुम्ही सांभाळून राहा. आणि हीच गोष्ट त्या शिष्याला पुढे 2-3 घरांतील लोकांनी सांगितली. तेव्हा मात्र समर्थांचा शिष्य घाबरून गेला आणि त्याने झालेली सर्व हकीकत परत गेल्यावर घाबरत घाबरत समर्थांना सांगितली. समर्थ म्हणाले, असा एक वाचासिद्ध गृहस्थ या गावात आहे असं मलाही कळलं आहे आणि त्याच्या बोलण्याप्रमाणे गोष्टी होतात. हे समर्थांचं बोलणं ऐकून त्या शिष्याचा तर आता थरकापच उडाला. पण समर्थ म्हणाले, त्यातून आपण काय होते ते पाहू, पण मी सांगेन त्याप्रमाणे तू न चुकता केले पाहिजेस. आणि या समर्थांच्या बोलण्यामुळे त्या शिष्याला आता थोडा धीर आला. दुसऱ्या दिवशी सकाळपासून त्याला काही एक सुचत नव्हते. कोणत्याच गोष्टीत त्याचे लक्ष लागत नव्हते. दुपारचे जेवणही तो नकोच म्हणू लागला. पण समर्थांनी मात्र त्याला आपल्याबरोबर रामाचा थोडा तरी प्रसाद खाण्यास आग्रहाने बसविले आणि त्यामुळेच केवळ तो शिष्य घासभर अन्न जेवला.
सायंकाळी 3 वाजून गेल्यावर समर्थांनी त्याला सांगितले, माझी प्रकृती आज बरी नाही, पाय फार दुखत आहेत, मी आता येथे पडून राहणार आहे. तू मात्र माझ्याजवळ माझे पाय चेपीत बस. कोणीही बोलवण्यास आले तर या घोंगडीवरून उठून माझ्यापासून दूर जाऊ नकोस. असे सांगून त्यांनी एक घोंगडी पसरली व तेथे चादर पांघरून समर्थ पडून राहिले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो शिष्यही घोंगडीवर तेथे त्यांचे पाय चेपीत बसून राहिला. मनातून मात्र अस्वस्थ झालेला होता. बराच वेळ गेला. समर्थ डोळे मिटून पडून राहिले होते. तिसऱ्या प्रहाराच्या सुमारास एक कोणीतरी भरजरी कपडे घातलेला व डोक्यावर पगडी असलेला माणूस तेथे आला. त्याच्याबरोबर 2 पट्टेवाले होते. तो पगडीवाला माणूस म्हणाला, समर्थ रामदास येथेच राहतात ना? काल तो भिक्षा मागत हिंडणारा त्यांचा शिष्य कोठे आहे? आमच्या शेटजींनी त्याच्यासाठी ही भेटवस्तू पाठवली आहे. त्या शिष्याची चुळबुळ सुरू झाली. त्याला वाटले, शिपायांच्या हातातील दिसणाऱ्या तबकात दागिने आणि कपडे दिसतात, ते शिष्यासाठी पाठवले आहेत की काय? पण लगेच त्याच्या लक्षात आले की येथून उठायचे नाही आणि तो धीर करून म्हणाला, तो शिष्य सध्या भेटणार नाही, तुम्ही उद्या या. पण तो पगडीवाला म्हणाला, मला आत्ताच भेटायचं आहे त्याला. तेव्हा शिष्य नेटाने म्हणाला, ते जमणार नाही. हे त्याचे बोलणे ऐकून ते तिघेही तरातरा निघून गेले. शिष्याला मात्र आलेली संधी घालविल्याबद्दल थोडे वाईट वाटले, पण समर्थांचा शब्द त्याने मोडला नाही. दिवे लागेपर्यंत समर्थ तसेच पडून होते. नंतर ते उठून बसले. त्यांनी शिष्याला विचारले, कोणी आलं होतं का रे? त्यावर तो म्हणाला, होय, एक पगडीवाला माणूस 2 पटवाल्यांबरोबर नजराणा घेऊन आला होता आणि तो मला बोलावीत होता. समर्थ म्हणाले, अरे ते यमदूतच वेषांतर करून तुला नेण्यासाठी आले होते. मग मात्र शिष्याला समर्थांचे दुखणे कळाले. दुसऱ्या दिवशी तो शिष्य पुन्हा त्या वाचासिद्धाकडे भिक्षा मागण्यास गेला आणि त्यालाही मग समर्थांचे सामर्थ्य कळून आले. तेव्हापासून तो वाचासिद्धही समर्थांचा शिष्य बनला. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.